श्री गणेशाच्या पूजेचे 20 नियम प्रत्येकाला माहीत असायलाच हवेत. श्री गणेशाय नमः. नंबर 1. गणेशाचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. घरी आणण्यासाठीची मूर्ती शक्यतो एक वीतभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी असावी. जास्त मोठी मूर्ती घरामध्ये बसवू नये. ती मूर्ती आसनस्थ असावी. उभी असलेली मूर्ती घरामध्ये बसवू नये. उजव्या सोंडेचा गणपती सौम्य आणि डाव्या सोंडेचा गणपती कडक अशी समजूत आहे. नंबर 2. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहे त्या स्थानी थोडे तांदूळ घालून पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापना करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. पंचांगानुसार गणेश चतुर्थी ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी 7 सप्टेंबरला असणार आहे. यापासून पुढील 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव सुरू राहील. 17 सप्टेंबरला लाडक्या बाप्पांच्या मूर्तींचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा 2 तास 31 मिनिटांचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. 9:10 ते 10:35 पूजा करू नये. हा काळ राहू काळ असेल. शुभ वेळ सकाळी 8 ते 9:33. शुभ वेळ दुपारी 12:38 पासून 2:11 चल आणि सामान्य काळ राहील. गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा आणि अर्चना करावी. हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीस जावो, तसेच सर्व विघ्ने नष्ट होवोत हा मंत्र म्हणावा. नंबर 3. मूर्ती पूजेच्या दिवशी ज्या जागी ठेवायचे आहे पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिव्रत व्हावे. कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. नंबर 4. घराच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळीनेच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये. नंबर 5. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समय निरंजन उदबत्ती कापूर आधीची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजे आपल्याकडे तोंड करून ठेवावेत.
जमत नसल्यास याउलट केले तरी चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर नको. नंबर 7. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पासून समईमध्ये निरंजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावे. काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावे. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल तूप भरपूर वेळ राहते. गंध हळदी कुंकू लावून ठेवावे. नंबर 8. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी, खारीक, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे 5 विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावेत. नंबर 9. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवांसमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावा. नंबर 10. पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत तयार करून ठेवावे. नंबर 11. गणपतीला आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी सर्व काही मिठाई असेल ती बॉक्ससहित ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावे. नंबर 12. कापसाचे वस्त्र असल्यास 21 मण्यांची माळ गणपतीसाठी तयार ठेवावे. यजमानांना शक्यतो धोतर, उपरण असा पोशाख करावा. नसल्यास स्वच्छ धूत वस्त्र परिधान करावे. स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. नाहीतर आपण घातलेले कपड्यांना हात पुसत राहतो आणि आपले कपडे खराब होत राहतात. नंबर 15. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावेत. यामुळे घाई उठणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांबणं, पळी तसेच दिवा, निरंजन आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावेत. नंबर 16. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा त्यांच्या उजव्या बाजूला असावे. 17. देवाला घालावयाचे काही दागिने असेल तर ते मोकळे करून ठेवावे. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतले असतील, नवीन असतील मग काही प्रॉब्लेम नाही. देवाला दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी हरकत नाही. देवबाप्पा मला आशीर्वाद द्या.
नंबर 18. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतो कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. घरातील वातावरण प्रसन्न राहते, त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमयी राहते. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस हे चांगलाच जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवायची की सकाळी भक्तिगीत मोबाईलवर लावून रोज ऐकावेत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर तीच गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरणही घडत असतं. तर 19 नंबर, एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावी. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. लागले तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वांच्या 21 दुर्वांच्या 5-6 जोड्या तयार करून ठेवाव्यात. 3 पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानांचे 7-8 बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावे, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. 20 नंबर, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशरा, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा द्रोणमध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्याला उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. 21 नंबर, पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. 22. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावध चित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी, मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करून घ्यावी. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फूल, दुर्वा वाहाव्यात. नंतर आरती करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मात्र चुकूनही मीठ खाऊ नये. हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशोत्सवाचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केले जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केला जात असल्याने अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणखीनच वाढते. या दिवशी मीठ खाणे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी तर मीठ हे खाऊच नये. मात्र जे उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. यामुळे संपूर्ण परिवारावर नकारात्मक प्रभाव पडतो. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कापडाने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावेत. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात सोडून द्यावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आजची ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या नातेवाईकांपर्यंत शेअर करा. प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि हा जो व्हिडिओ आहे त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आणि फायदेशीर ठरणार आहे. ही माहिती सगळ्यांना पोहोचणं खूप गरजेचं आहे याच्यासाठी. चला तर मग भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत मी पल्लवी तुम्हा सगळ्यांची रजा घेते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. Shri Swami Samarth.